नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण हिवाळ्यामध्ये आवडीने खाणारे जाणारे कळण्याचे पीठ कसे दळून आणायचं, त्याचे प्रमाण काय आहे, त्याच्यामध्ये असे कोणते घटक घातल्यामुळे ते कळण्याचे पीठ पौष्टिक बनते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. इथे मी ज्वारी घेतलेली आहे, त्यामध्ये उडीद घेतलेले आहे आणि 2 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. आता हे प्रमाण कसं घ्यायचं ते बघून घेऊया. आधी मी ज्वारी आणल्यानंतर याला स्वच्छ करायची आहे, छान गाळून पाखडून घ्यायची आहे व्यवस्थित. मी जेवढं प्रमाण दाखवते तुम्ही त्याच्या डबल देखील घेऊ शकता आणि उडदाचं आणि ज्वारीचं प्रमाण हे तेवढंच ठेवायचं आपल्याला. यापेक्षा जास्त जर आपल्याला कळण्याचं पीठ दळून आणायचं असेल तर ते क्वांटिटी तुम्ही डबल करायची. मी इथे एक पायली घेतलेली आहे ज्वारी, 300 ग्राम इथे मी अख्खे उडीद घेतलेले आहे. उडीद नसेल आपल्याकडे तर आपण उडदाची डाळ देखील घेऊ शकतो. उडदाची आपल्याला डाळ घेतल्यानंतर त्याची क्वांटिटी थोडीशी वाढवून घ्यायची आहे. अख्खे उडीद जेवढे चिकट असतात तेवढी डाळ थोडी कमी वाटते, त्यामुळे आपण अख्खे उडीद जेव्हा घेतो तेव्हा आपण इथे मी एक पायली ज्वारी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 300 ग्रॅम अख्खे उडीद घालणार आहे आणि 2 टेबलस्पून इथे मी मीठ मेथीदाणा घातलेला आहे. हे सगळे आपण दळून आणायचं गिरणीवरून, बारीक असं पीठ आणायचं आहे. ते आणल्यानंतर आता आपण इथं ते भिजवायचं कसं आणि त्याची व्यवस्थित अशी भाकर कशी करायची. आता आपण हे पीठ दळून आणल्यानंतर हे फ्रेश पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडं कोमट पाणी घेतलं तरी चालते, नाहीतर साधारण टेम्परेचरचं पाणी आपण वापरलं तरी चालते. मी इथं साधारण पाणी घेतलेलं आहे. आधी सर्व उंडा छान असा भिजवून घ्यायचा आहे. मी दळताना यामध्ये मीठ घातले नव्हते, त्यामुळे आपण मीठ घ्यायचं आहे आपल्याला. मिठाशिवाय भाकरीला चव येत नाही. अशा प्रकारे हा उंडा आपला इथे छान तयार झालेला आहे. आता जे साधारण आपल्याला किती मोठी भाकर घ्यायची आहे आणि किती छोटे घ्यायची आहे याचे उंडे मी करून घेते. तुम्ही असे साधारण उंडे करून ठेवायचे आणि आवश्यकतेनुसार आपण प्रत्येक उंडा व्यवस्थित चुरून घ्यायचा तो आणि चुरल्यानंतर भाकर थापायची आहे. मी हे साधारण बिना उंडा मळल्याचेच इथे उंडा करून दाखवलेला आहे फक्त. आणि आपण जेव्हा भाकर थापतो त्यावेळेस एक एक उंडा घ्यायचा, व्यवस्थित मळून घ्यायचा आणि मग भाकर कशी थापायची ती आपण बघूया. आपल्या जर हातावरची भाकर येत नसेल तर आज आपण सोपी पद्धत बघूया की पळपाटावर कशी लाटून घ्यायची. अशा प्रकारे आपण इथं पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर सुकं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. ज्वारी आणि उडदाचे पीठ हे खूप महाराष्ट्रात आवर्जून बनवले जातात. हे ते आवडीने तेवढेच खाल्ले पण जातात. त्यामध्ये आवडीने खाण्याचे कारण म्हणजे काय, हिवाळ्यामध्ये ते काय पौष्टिक असते, त्याच्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स टाकल्यामुळे ती खूप पौष्टिक अशी म्हणते, ते देखील आपण याच्यात दाखवलेलं आहे. कळण्याच्या पिठामध्ये पौष्टिक घटक असल्यास ज्वारी ही आणि उडीद पचनास हलकी देखील आहे आणि ते डायबिटीसवाल्यांना देखील खूपच उत्तम असं आहार आहे. आणि मेथी दाण्यामुळे आपण जे त्याच्यामध्ये वापरलेलं आहे त्यामुळे त्यामधला वात जो असते तो भाकरीमध्ये खाण्यात आपण वाताचे प्रमाण कमी करते. त्यामुळे हे मेथीदाणा आपण आवर्जून त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याकरता हे पौष्टिक पीठ खूपच हिवाळ्यामध्ये आवडीने खातात आणि प्रत्येक घरामध्ये हे संध्याकाळच्या जेवणामध्ये घेतल्या जाते. अशा प्रकारे इथे आपण लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तवावर अशा मी पातळसर छान अशी भाकर थापून घेतलेली आहे. वरून साधारण थोडं थंड पाणी लावायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि जेव्हा ती एका साईडनं भाकर झाली लगेच आपण त्याला
बंद करून टाकायचा लगेच 2 मिनिटानं.
फ्लॅट अशा चमचा किंवा सराट्याच्या साह्याने पलटून घ्यायचं. गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही आहे.
पुन्हा बंद करा.
आणि हे भाकरी शेकण्याकरिता आपण इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. भाकर ही लोखंडी तव्यावर खूपच रुचकर अशी लागते आणि छान अशी टम फुगल्या जाते. चपातीचा जो तावा असते, आपण भाकर चपातीच्या तव्यावर न करता लोखंडी तव्यावर केली तर ती करण्यामध्ये सोपी जाते आणि त्यावरची भाकर खूपच छान अशी नरम लागते.
तुम्ही बघू शकता लोखंडी तवावर मी कशा प्रकारे भाकर पूर्णपणे शेकून घेतलेली आहे. आता बाकीच्या भाकर देखील आपल्याला अशाच पद्धतीने करायची आहे. आता आपण भाकरी केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोबत खाण्यात देखील काहीतरी असं नवीन लागणार आहे. तर या भाकरीसोबत मी कळण्याच्या भाकरीसोबत छान हिरव्या मिरचीचा खरडा करणार आहे आणि थोडीशी आवडीनुसार शेंगदाण्याची कच्ची चटणी करायची आहे. अशा प्रकारे आपण ते सारट्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे हळूवारपणे आपली भाकर सहज अशी फुगल्या जाते. काहीही न करता कळण्याची भाकर सहजरित्या खूप सुंदर अशी बनते. आणि अशा पद्धतीने त्या साईडला पूर्ण कडा जो आहे त्या पूर्ण सराट्याच्या साहाय्याने आपण असं दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण भाकर अशी व्यवस्थित अशी फुगून आलेली आहे. आणि खरपूस भाजायची आहे. हेच भाकरी जर आपण चुलीवर केल्या त्या देखील खूप सुंदर लागतात, पण इथे आपल्याला चुलीचा वापर न करायचा आहे. तर आपण गॅसवर कशी करायची आहे तेच बघितलेली आहे. तुम्ही देखील गॅसवर अशा पद्धतीने शेकून घेतलेल्या भाकरी खूप छान होतात. आता इथे आपल्या भाकरी झालेल्या आहेत. मी साईडला तुम्हाला भाकरी पण दाखवते. तोपर्यंत आपण आता इथे तव्यावर थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहे कच्चे, थोडे भाजून घ्यायचे आपल्याला ते अशा पद्धतीने. छान इथे आपल्या भाकरी झालेल्या आहे पातळसर मस्त छान अशा. लगेच त्यावर आता असा आपण मिरचीचा खरडा आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया.
त्याचा स्क्रीनशॉट घेतो.
शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले, ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. त्याच तव्यावर मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत धुवून स्वच्छ करून, त्याला देखील आपण तेलाच्या साहाय्याने तेल टाकायचे थोडंसं एक चमचाभर आणि पूर्ण छान असं भाजून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने मिरच्या आपण भाजून घेऊया. कळण्याच्या भाकरीसोबत भाजीची आवश्यकता नसते, त्यासोबत आपण मिरचीचा खरडा छान कांडून घेतलेला, ते पण दगडी खलबत्त्यातला, फारच उत्तम असं जेवण बनते. पुन्हा त्यासोबत आपण एक छान मस्त शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते देखील बघणार आहोत. पातळसर पाणी घालून आपण शेंगदाण्याची तर कच्चं वाटण करणार आहोत. इथे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत.
मिरच्या भाजल्यानंतर आपण त्या काढून घ्यायच्या आहे. मिरच्याचा ठेचा हा आपण दगडी खलबत्त्यात करणार आहोत आणि शेंगदाण्याची चटणी ही आपण मिक्सरमधून काढणार आहोत, कारण आपण चटणीमध्ये थोडी पातळसर करणार आहोत. भाकरीमध्ये जेवायचं म्हटलं म्हणजे थोडंसं पातळसर हवी आहे आपल्याला. इथे खलबत्त्यामध्ये छान मी मिरचीचा ठेचा आपण करून घेणार आहोत. अर्धा टेबलस्पून जिरं घालणार आहे, थोडं कोथिंबीर घालायची आहे, लसणाच्या 4-5 पाकळ्या घालायच्या आहे, मीठ आणि जिरं. अशा प्रकारे आपण हा ठेचा काढून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल किंवा माझ्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे. माझे जेवढे नवीन व्हिडिओ मी अपलोड करत जातील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या व्हिडिओवर त्वरित येत जातील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे आपल्या इथं ठेचा पण झालेला आहे. आता ठेचा झाल्यानंतर आपण एक मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाण्याची चटणी करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी आपण भाजून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपल्याला हवे असेल तिखट त्याप्रमाणे आपण मिरच्या त्यामध्ये घालून घेऊया. थोडी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर काड्यासहितच खूप छान लागते, थोडे काड्या जास्त असल्या तरी चालेल. आणि अर्धा टेबलस्पून जिरं, मीठ आणि लसण. थोडं मीठ घालायचं आपल्याला. आपण एका व्हिडिओमध्ये पूर्ण भाकर करण्याचं पीठ दळण्यापासून तर ते त्याच्या भाकरी कशा बनवायच्या, त्याच्यासोबत भाकरी बनवताना खरडा आणि शेंगदाण्याची चटणी कशी करायची हे देखील पूर्ण बघितलेलं आहे. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. व्हिडिओ पाहताना तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण माहिती घेणं फार गरजेचं असते. अर्धवट माहिती घेतल्यानंतर तुम्हाला त्यामधलं अर्ध समजते आणि त्याचा जो समजण्याकरता आणि समजून घेण्याकरिता जो आपण पॉईंट्स तुम्हाला मी सांगत आहे इथे ते तुमच्या लक्षात आले पाहिजे. त्यामुळे प्रमाण देखील लक्षात आलं पाहिजे. ज्वारी किती घ्यायची, उडीद त्याच्यामध्ये किती घालायचं, मेथीदाणा किती घालायचा, त्यावर पूर्णपणे डिपेंड असते.
अशा प्रकारे शेंगदाण्याची चटणी आपण पाणी घालून काढून घेतलेली आहे. पाणी आवश्यकतेनुसार आपण घालूया. जास्त पातळ हवी असेल तर पाणी जास्त घालता येते. अशा प्रकारे आपला पूर्णपणे कळण्याची भाकर, छान हिरव्या मिरचीचा खरडा आणि शेंगदाण्याची चटणी, उत्तम असं संध्याकाळचं जेवण तयार झालेलं आहे. चला तर मी तुम्हाला लगेच एक छान बाईट करून दाखवते की कळण्याची भाकर हे अतिशय सुंदर लागते अशा पद्धतीने शेंगदाण्याच्या चटणी.